चे युग आहे. आपण याचा फायदा विज्ञानाच्या अभ्यासासाठी करून घ्यायला हवा. यासाठी आपल्या मदतीला येतील काही मोबाईल ॲप्लिकेशन्स म्हणजेच मोबाईल ॲप्स. या ॲपद्वारा आपण विज्ञानातील विविध शाखांची माहिती जाणून घेऊ शकतो. तर आज आपण विज्ञानाचे धडे देणारे पाच स्मार्ट ॲप्स कोणते आहेत याची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मुख्य म्हणजे अँड्रॉइड फोनवर चालणारी ही सर्व ॲप्लिकेशन्स मोफत आहे आणि गुगल प्लेवरही उपलब्ध आहेत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला पहिला ॲप आहे NASA, N A S A. याचा लाँग फॉर्म आहे National Aeronautics and Space Administration, अमेरिकी अवकाश संशोधन संस्था. ही विज्ञान संशोधन संस्था जगातील सर्वात मोठी संस्था आहे आणि या संस्थेचे ॲप हे जगातील सर्वात उत्कृष्ट ॲपपैकी एक आहे. तर नासाच्या ॲ ॲपमध्ये दहा हजार व्हिडिओंचा संग्रह आहे. या ॲपमध्ये तुम्हाला नासांच्या विविध उपग्रहांची माहिती मिळू शकते. तसेच त्यांच्या मोहिमा, त्यांचे नकाशे आणि सौरमालेतील विविध ग्रहांचे थ्री डी मॉडेल्स यामध्ये उपलब्ध आहे. विशेष म्हणजे एवढी वैविध्यपूर्ण माहिती असणारे हे ॲप मोफत उपलब्ध आहे. दुसरे आपले ॲप आहे सायन्स जर्नल. गुगल प्लेचे सायन्स जर्नल या ॲपमध्ये तुम्हाला विज्ञानातील विविध लोकांची व्याख्याने तसेच तज्ज्ञ लोकांचे मार्गदर्शन याचे लेख त्यामध्ये उपलब्ध आहेत. शिवाय यामध्ये दहा हजारच्या वर व्हिडिओंचा संग्रह आहे. या ॲपचे वैशिष्ट्य हे आहे की तुमच्या अँड्रॉइड फोनच्या सेन्सॉरच्या सहाय्याने तुम्ही यामध्ये प्रयोगाच्या नोंदी नोंदवू शकता आणि त्यामुळे तुम्हाला प्रयोगातील निरीक्षणे, मूल्यमापन याची माहिती मिळू शकते.
तिसरे ॲप आहे क्युरिओसिटी. क्युरिओसिटी हे ॲप आपल्याला विज्ञानातील म्हणजे जवळजवळ विज्ञानातील संपूर्ण माहिती एकाच जागी मिळवून देण्यासाठी उपयोगात येणारे ॲप आहे. क्युरिओसिटी या ॲपचे वैशिष्ट्य हे आहे की यामध्ये जाहिरातीही आहेत. क्युरिओसिटी ॲप हे तुम्हाला विज्ञानामध्ये जे तंत्रज्ञान तर असतंच, पण त्याच्या मूलभूत गोष्टी ज्या आहे आणि त्याशिवाय गणित, अर्थशास्त्र याचीही माहिती तुम्हाला या ॲपवर मिळू शकते. चौथे ॲप आहे आपले खान अकॅडमी. खान अकॅडमी या ॲपमध्ये तुम्हाला विज्ञानाच्या व्यतिरिक्त इतर विषय जसे की अर्थशास्त्र याचीही माहिती यामध्ये उपलब्ध आहे. खान अकॅडमी या ॲपचे वैशिष्ट्य हे आहे की याचे किड्स व्हर्जन उपलब्ध आहे. तर खान अकॅडमी या ॲपद्वारे तुम्ही विज्ञानातील विविध शाखांचाही अभ्यास करून घेऊ शकता. पाचवे आपले ॲप आहे TED, T E D, technology entertainment design. तर टेड ॲप हे मुख्य म्हणजे विज्ञानातील अभ्यासक्रमाच्या बाहेरील जे म्हणजे तुमचं कुतूहल निर्माण करणाऱ्या ज्या मनोरंजनात्मक गोष्टी असतात याचीही माहिती या ॲपमध्ये उपलब्ध आहे. आणि या ॲपचं वैशिष्ट्य हे आहे की याचं टेड टॉक्स नावाचं व्हर्जन उपलब्ध आहे. तर आज आपण हे पाच जे ॲप्स आहे याची माहिती जाणून घेतलेली आहे. टेड टॉक्सचं टेड टॉक्स व्हर्जन आणि खान अकॅडमीमध्ये एक त्याचं किड्स व्हर्जन पण उपलब्ध आहे. तर हे पाचही ॲप्स आपल्याला विज्ञानातील धडे देण्यासाठी उपयोगी पडणारे आहेत. विज्ञानामध्ये ज्या विविध शाखा असतात किंवा त्यामध्ये तुम्हाला जे म्हणजे विविध तुमचं अभ्यासक्रमाच्या बाहेरील तुमचं जे कुतूहल असतं, ज्या मनोरंजनात्मक गोष्टी असतात आणि विद्यार्थ्यांमध्ये जी तल्लख बुद्धी आणि वैज्ञानिक बुद्धी जी संचार करत असते त्याला वाव देण्यासाठी हे ॲप्स आपल्याला उपयोगात येतील. आणि अँड्रॉइड फोनवर चालणारी ही सर्व ॲप्लिकेशन्स मोफत आहे आणि गुगल प्लेवरही उपलब्ध आहेत. तर या पा हे जे पाच ॲप्स आपण आज बघितले ते म्हणजे NASA, science journal, Curiosity, Khan Academy आणि टेड. तर ह्या पाचही ॲपद्वारे तुम्ही तुमचे म्हणजे लेख, त्यानंतर तुमचे व्हिडिओ, ऑडिओ या स्वरूपातील माहितीसुद्धा त्यामध्ये नोंदवू शकता. विज्ञानातील निरीक्षणे, मूल्यमापन याचीही माहिती, याच्या नोंदी तुम्ही ॲ या ॲपद्वारे यामध्ये घेऊ शकता. तर एकंदरीत काय की तुम्हाला येणारा विज्ञानाच्या प्रयोगातील आनंद, तुमचा वैज्ञानिक दृष्टिकोन यामुळे वाढीस लागतो आणि तुम्हाला या ॲप्सच्या माध्यमातून विज्ञानामध्ये आवड निर्माण होते आणि तुमचा जो आनंद आहे विज्ञानाबद्दलचा तो द्विगुणित होऊ शकतो. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.